नमस्कार सर्व लाडक्या बहिणींना, अत्यंत आनंदाची बिग ब्रेकिंग न्यूज. सध्या जर बघितलं तर जे आहे 13व्या हप्त्याला वितरणाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. सध्या जर बघितलं तर जे सांगितलं गेलं होतं की जे रक्षाबंधनाच्या पूर्वी तुम्हाला जे हप्ता पुढचा मिळणार आहे आणि त्याच अनुषंगाने जर बघितलं तर आजपासून जे आहे हप्ता वितरणास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी मोठी बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. 13वा हप्ता जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. सर्वात मोठी आणि या ठिकाणी आनंदाची बातमी आहे. सध्या जर बघितलं तर जे आत्तापर्यंत 12 हप्ते जमा झालेले होते, 13वा हप्ता जे आजपासून वितरणाला सुरुवात झालेली आहे आणि रक्षाबंधनपर्यंत टप्प्याटप्प्याने याचं वितरण होणार आहे. काही जिल्ह्यावाय गडचिरोली जिल्हा, सांगली जिल्ह्यामध्ये वितरण सुरू झालेलं आहे. आता पुणे जिल्हा, बाकीचा नगर जिल्हा आणि बाकीचे सुद्धा जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा वितरण आता सुरू होईल. जिल्ह्यानुसार जे वितरण सध्या चालू आहे, टप्प्याटप्प्याने याचं वितरण सध्या चालू आहे आणि लवकरच पैसे जे आहे ते बँक खात्यावर डायरेक्ट डीबीटीने या ठिकाणी ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही. ज्या पात्र महिला आहेत त्यांना लवकरात लवकर जे आहे पुढच्या काही काळामध्ये पैसे जमा होणार आहे. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.